सर्वप्रथम मी माझे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आभार व्यक्त करते की त्यांनी माझ्यावरती विश्वास टाकून ही उमेदवारी मला जाहीर केलेली आहे तसेच माझे तिन्ही जिल्हाप्रमुख माझे सगळे तालुकाप्रमुख माझी महिला आघाडी माझे सगळे शिवसैनिक तसेच महाविकास आघाडीचे दोन्ही आमदार तसेच महाविकास आघाडीचे सगळेच पक्ष ह्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ही मला उमेदवारी मिळालेली आहे त्याच्यामुळे ह्या उमेदवारीमध्ये ह्या सगळ्यांचाच मोठा वाटा आहे ज्यांच्या सहकार्यामुळे मला ही उमेदवारी मिळालेली आहे पालघर जिल्ह्यात सगळ्यात मोठी समस्या आहे ती वाढवण बंदर जे रद्द व्हायला पाहिजे तिकडच्या स्थानिक भूमिपुत्रांची ही इच्छाच आहे की हुने। साथी साहे वे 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 हे वाढवण बंदर होऊ नये त्याच्यासाठी आमचे पक्षप्रमुख मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी वेळोवेळी वाढवण बंदरवासी यांना सहकार्य केलेलं आहे हे वाढवण बंदर रद्द व्हावं ह्यासाठी ते पहिल्या दिवसापासून प्रयत्नशील आहेत आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत वाढवण बंदरानंतर जिल्ह्यातील सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे कुपोषणाचा कुपोषण आहे आरोग्य आहे शिक्षण आहे दळणवळण आहे ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन आम्ही ह्या रिंगणात उतरणार आहोत त्रिगवेडी लढत होणार आहे आणि जे आत्ताचे खासदार आहेत त्यांनी अनेक पक्ष चेंज करून ते आलेले ते, आहेत तेन त्या त्यानंतर त्यांनी आतापर्यंत एकही का विकास काम केलेलं नाही आहे ते जनतेच्या विश्वासावर कायम राहिले नाही आहेत तसंच जर काही त्रिवेणी लढत झाली तर आमच्यासाठी खूप चांगलं आहे आणि उमेदवार कोणीही असो आम्ही मेहनत करणार लढणार आणि जिंकून येणार